नमस्कार मित्रांनो, कसे आहात? Good morning. हे आहे आपलं गावातलं जीवन. हे बघा, पहिले हे असे पाण्यासाठी रांजून असायचे, आता हे रांजून पाहायला मिळत नाही जास्त करून. हे आता असे पाण्याच्या टाक्या आल्या आहेत आपल्या इकडे खेड्या गावामध्ये पण. हे बघा, हे असं झाड आहे गावामध्ये, मस्त दुपारी सावलीमध्ये बसतात लोक. हे पहिले अंगण असायचे मोठे इथं, पण आता हे घर झाल्यामुळे इथे अंगण नाही आता. हे चुलीसाठी सरपण आहे. हे बघा, असे इथे पाईपलाईन टाकलेली आहे सध्या. हे ब बैलगाडी, बैलाचे गोठा. कसं वाटतंय कमेंटमध्ये सांगा. हे गाई बैल, लिंबाचं झाड आहे, बैलांचा गोठा आहे. इथे पहिले एक जुनं घर होतं मातीचं, ते पडलं आता, रिकामी जागा आहे आता सध्या. आता अशी गाडी शहरामध्ये बघायला मिळत नाही तुम्हाला. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कामाला जायचं का? बरं बरं बरं. कुठं आहे आज? कुठं आहे काम आज? बरं बरं बरं. अरे शाळेत गेला नाही का?
नाही बाबा,
जायचं नाही आज?
जायचंय ना.
बरं बरं. कसं वाटतंय गावातलं वातावरण?
चांगलं.
चांगलं आहे ना?
हम्म.
<laughs> अरे कुठं गेलता नाना?
फिरायला चक्कर आणि
बर बर बर. चहा पाणी झाला का? बर बर. हे पहा जुनं घर, कसं वाटतंय घर कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सब सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
हा.
हे आहेत आमचे नाना,
हम्म, बर.
आले फिरून. काय चाललंय नाना?
काय नाही हो, बरं आहे. तुमचं काय चाललं?
बरं आहे का? काय बरं आहे. हे काढू राहिलो तुमची शूटिंग मी.
बर बर बर, काढा काढा.
<laughs>
शूटिंग राहिली पाहिजे कायमची, नाही तर मग बद असं का?
नाही, कायमची राहते, यू यूट्यूबवर असते नाही. हां,
बर बर. हम्म.
आले फिरून मग.
हा.
बर बर.
आज नाही जायचं का?
जायचं ना कामाला, जायचं ना. साडेनऊला जातो कामाला.
हो ना.
हां हां हो.
सव्वा नऊ, सव्वा आठ वाजले.
हे आहे बालू, चालू आहे आता कामाची तयारी चालू आहे. शहरामध्ये असं अंगण पाहायला भेटत नाही आता. बरं मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
हम्म.
कमेंटमध्ये सांगा कसं आहे गाव.
हो, लय भारी.